नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां का हो? अरे अहो ऐका ना, काय
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना. नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले 60% विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे दाखली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा 60-60% 40.
अहो गणेश, ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले होते, मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विख्याची आईची गांड बनावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलणार ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलेल ना त्याची आम्ही गांड मारणार आहे, एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. हा
मी नेत्यांना सामने सांगितलं, नेते बोले तुकडेवाले विखे आई 50 वर्ष आमच्या गावात कधी आला नाही म्हणलं, हे टमके वाजवतात हे
बरोबर. नाही नाही बोललो ना आपण, ते आलेच नाही म्हणलं, सांगितलं तुम्ही.
नाही नाही नाही, तू बोलला तुझं नाही, पण तू ज्यावेळेस 60% 40% वार्ता केली ना, तो मला गणेश चौरेनी सगळ्या क्लिप व्हायरल केली, ती नेत्याने ऐकली, मी नाही ऐकली.
हा
तुमचं काय म्हणणे?
माहिती आता ते सगळी होती तिथे, ते बोलले तर आता सगळी ते सुनील होता, सुनील
कसं होईल विचार,
नाही नाही, बाकीच्या 70-75%
बोलला ते
कसं होईल विचार, व्हायरल करतोय.
त्यांच्या आहे ना, नेत्यांची कामं आहेत, विख्याचं काय घंटा आहे ते पण PWचं काम आहे, कळस ते चौफुला रस्ता आहे ना, हा विख्याचा नाही, हा PW मधलं काम आहे, नेत्यांची ऑर्डर पण दाखवली.
आहेत ना. हम्म. नाही आहे आता ते तिच्या मी ते बोललो ते नांदूर रस्त्याचं, तिच्यावर मला किती कमेंट पार, मला किती लोक बोलले.
मला काय म्हणायचंय ऐका ना, तुम्ही कोल्ड्याचे किती नातेवाईक असू, ते सुभाष गालंडे असू नाही तर तो सुनील गालंडे असू, तो कोल्डे आहे जावडा 50 ठिकाणी फिरून आलाय, ते नेत्यांना पण माहिती आहे.
नाही मला काय करायचे त्याचं, मला माहिती आहे त्यांचं,
तुम्ही त्यांचे नका विखे तुमचं काय घेणं देणं आहे का विख्याचं? ते नाही नाही, 50 वर्ष गावात नाही आला तुम्ही.
काहीच ज्ञान देणं नाही आपल्याला, काय काय पण नाना नाहीच ना, त्याचा काय विषय एवढं, मी त्यांच्याकडून त्यांचा विषय.
अहो तुम्ही गावचे एक सदस्य झाले, नानामुळे झाले, पदं भेटली, सगळं झालं, आणि सांगता कळसमध्ये 60% विखे चालेल आणि 40% नेते चालेल, तुम्हाला शोभतं का? तुम्ही जबाबदारी व्यक्ती, तुम्हाला होल्डिंग शोभतं का? तुमच्या बुद्धीला पटतं का?
अहो नाना, अहो तुम्ही सगळी बसले होते ते सगळी, त्यांनी हे केलं सगळं.
नाही नाही नाही, तुम्ही टक्केवारीची गिनणी करणार आहे कोण? तुम्ही कोण? तुम्ही कोण गिनणी करणार आहे? 60% विखे चालेल आणि 40% नेते चालतील, हे तुम्ही सांगणार कोण होते?
काय तिथे चर्चा झाली त्यांची, ते मी जी पार्श्वभूमी होती त्या लोकांची ती
तुम्ही जबाबदारी ना,
तुमची नाही, तुम्ही तुम्हाला सदस्य होते, ग्रामपंचायत उपसरपंच होते, जबाबदार व्यक्ती तुम्ही ना, तुम्ही असे घाण बोलायचं नाही. नेत्यांची आज एवढी कामं चालली, विख्यानी झटा दिलं नाही आणि कधी 50 वर्ष आमच्या गावात आलं नाही, तुमचं काम नाही, तुम्ही जबाबदार व्यक्ती. एका दारू पिणारा बेवडा बोलला ती वेगळी गोष्ट आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती, तुम्ही का बोलले?
ते ते बापूराव आणि ते होते ते सगळे बोल, त्यांची चर्चा झाली ती अगोदर.
ते बापूराव दादाचं नका सांगू, बापूराव दादा म्हणला मला माझं आयुष्य घडवले पवार साहेबांनी, ते तुम्ही नका सांगू, ते बापूरावचं नका सांगू तुम्ही.
सगळी होती तिथं, माझा काय तेव्हा.
नाही, तुम्ही 60% 40 गिनती का गेली?
हा?
कळसमध्ये 60% हा चालेल आणि 40% तो झालं.
आता ते अगोदर ते म्हणले असं होऊ शकतं का? म्हणून होऊ शकतं बा, 60-40 हे होऊ शकतं, त्याचं काय सांगता ते कोणचंही होऊ
मग तुम्ही
कामनागिरी काय?
शकतं. एक वेळ यांचं किंवा यांचा असा विषय होऊ शकतो, असं असं आहे ते. आपण काय आपण थोडं डायरेक्ट बोललोय.
नाही,
हं?
तुम्ही त्या विख्या चोराला 60% कळसा तो लोक हे म्हणतात, मला ते नाही म्हणायचं.
नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही ना असं असं
तू बोलला 60% विख्याला वोटिंग पडेल, नेत्यांना 40% पडेल. तुझा क्लिप आहे ती व्हायरल आहे.
ते होऊ शकतं असं. त्यांनी ते पूर्ण ते हे कुठं हे करा.
अरे तो शांताराम गलांडे, राजाराम गलांडे उद्योगपती, तो म्हणला हा उपसरपंच आहे, हा जबाबदार आहे, हा काय लायकीचा माणूस आहे नाना, याला बुक्का तुम्ही लावलाय.
पंच आहे.
म्हणला तो राजाराम उद्योगपती आहे, तो कधी म्हणा नेत्याने एवढं कामं दिलं, ह्या माणसाला शोभतं का? म्हणला विखेचं काय याचं बॅनर धरलंय का? यांनी सांगतो का विखे 60% चालेल, याला शोभतं का? हा उपसरपंच आहे. राजाराम गलांडेची फोन आहे, क्लिप आहे माझ्याकडं. मला या माणसाला शोभतं का? म्हणला काय बोलावं? हां, तो उद्योगपती, तो राजकारणी माणूस नाही. हां,
तुम्ही माफी मागा.
हे शोभतं का तुम्हाला? हॅलो, नाही नाही, तुम्हाला शोभत नाही ते.